गेल्या 9 दिवसांपासून पुण्यात मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण नको या मागणीसाठी ओबीसी नेते मंगेश ससाणे यांचे उपोषण सुरू होते. मंत्री छगन भुजबळ यांच्या नेतृत्वातील शिष्टमंडळाने आज ससाणे यांची भेट घेत उपोषण मागे घेण्याची विनंती केली. राज्य सरकारच्या शिष्टमंडळाने दिलेल्या आश्वासनानंतर मंगेश ससाणे यांनी आपले उपोषण मागे घेतले. यावेळी मंत्री छगन भुजबळ यांनी भाषण करताना राजकीय आरक्षणाची मागणी सुद्धा केली आहे.
ज्या वर्ग आहे त्यांना आम्ही सांगितलेलं आहे की आपल्यावर कुठे अन्याय होणार नाही, मराठा समाजावर कुठे अन्याय ज्याच्या हक्काचं आहे ते त्याला मिळालंच पाहिजे आणि ते मिळेल अशी शासनाची भूमिका या ठिकाणी आहे. आणि म्हणून आज मंगेशजी यांचं उपोषण सोडायला आम्ही या ठिकाणी आलो. सकाळी जालन्याला होतो, त्यांनी आमच्या विनंतीला मान दिली आणि मान देऊन त्यांनी या ठिकाणी उपोषण सोडवलेलं आहे, सुटलेलं आहे. आज जालन्यातलं उपोषणही सकाळी सुटलं, तिथे खूप मोठी गर्दी, 8-10 हजार कार्यकर्त्यांच्या ठिकाणी होती, तिथे मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते जमलेले होते आणि म्हणून आम्ही त्यांचे आभारी व्यक्त केले. नाही, मला वाटतं शासनाची भूमिका स्पष्ट आहे या बाबतीमध्ये. कुणाचंही आरक्षण कोणाला कोणाच्या ताटातलं कोणी घेऊ शकणार नाही, घेणार नाही. मराठा समाजाच्या बाबतीमध्ये सुद्धा असेल, ओबीसीच्या बाबतीमध्ये असेल, त्याचा हक्काचं आहे, ते त्याला निश्चित मिळालं पाहिजे. ही शासनाची भूमिका या ठिकाणी आहे आणि म्हणून सर्व पक्षीय बैठक झाल्यावर यामध्ये साधक बाधक तोडगा त्या ठिकाणी निघेल आणि सगळ्यांचं समाधान होईल असं मला वाटतं. म्हणूनच मी म्हणतो की या पुरोगामी महाराष्ट्राला हे कुठे अपेक्षित नाही. कोणी असो, समोरून इकडून तिकडून दोन्ही तिकडून कोणी कोणाला इतक्या शिवराळ भाषेमध्ये बोलू नये, इतक्या खालच्या भाषेमध्ये खालच्या भाषेचा वापर करू नये. आणि आज आपण बघतोय की इतक्या आम्ही सगळे गुण्यागोविंदाने या राज्यामध्ये राहतोय, गावाखेड्यामध्ये राहतोय, वाड्या वस्त्यांमध्ये राहतोय, पण तिथे ताणतणाव निर्माण व्हायला लागलेला आहे. दोन समाजामध्ये या ठिकाणी परिस्थिती आपण बघतात, खरंच आम्ही बघतो आहोत राजकारणी म्हणून आणि आपणही बघतात की खरंच ताणतणाव निर्माण होत चाललेला आहे. एकमेकांकडे बघण्याचा दृष्टिकोन आता बदलत चाललेला आहे. मला वाटतं ते अजिबात होता कामा नये. खरं म्हणजे आपल्याला ही सगळी शक्ती, आपली सगळी ताकद ही राष्ट्र उभारणीसाठी लागली पाहिजे, राष्ट्राला मोठं करण्यासाठी लागली पाहिजे. पण दुर्दैवाने आज आम्ही ज्या पद्धतीने एकमेकांवर आरोप करतोय ते खरं दुर्दैवी आहे. कोणी असो, इकडनं असो का तिकडनं असो, मला वाटतं आपण सगळ्यांनी संयम ठेवण्याची गरज नाही. आपण खरं बघतो, खरं आपण मागच्या वेळेला रेकॉर्ड तर म्हणजे गिनीज बुकमध्ये रेकॉर्ड व्हावी एवढे मोठे मोर्चे निघाले आणि इतके सुंदर, इतके स्वच्छ, इतके अतिशय शांततेमध्ये, कुठे घाण नाही, कुठे म्हणजे अख्ख्या जगभर त्याचं कौतुक झालं की एवढे 5-5, 10-10 लाख लोकांचे मोर्चे अशा पद्धतीने निघत आहेत, या ठिकाणी निघत आहेत. आणि देवेंद्र फडणवीसांनी त्यावेळेला त्या ठिकाणी आरक्षण दिलं. आपणही बघितलं ना, आपण मीडियात आपणच दाखवलं, टिकलं नाही, पण त्याचं कारण वेगळं आहे. आम्ही सरकारमध्ये असताना सेशन कोर्टामध्ये टिकलं, हायकोर्टामध्ये टिकलं, दुर्दैवाने आमचं सरकार गेलं. आम्ही त्यावेळेला म्हटलं की त्या ठिकाणी लिगल टीम चांगली लावा, देवेंद्रजीचं मार्गदर्शन घेतलं असतं, खरं म्हणजे त्यांना विचारलं असतं, त्यांचा सल्ला घेतला असता तर ते कोर्टामध्ये टिकलं असतं, सुप्रीम कोर्टात. दुर्दैवाने या सरकारने त्याकडे लक्ष दिलं नाही, म्हणजे सपशेल दुर्लक्ष त्या ठिकाणी केलं आणि म्हणून हे डावललं गेलं.
तुम्ही जे म्हणतात मला की तुम्ही काय केलं एवढे मोर्चे निघाल्यावर, तर तुम्ही साक्षीदार आहात ना या गोष्टीचे. तुमच्या चॅनलने सगळं दाखवलं ना की आम्ही काय केलं म्हणून. केलं काही नाही असं नाहीये, पण जे 60 वर्षात झालं नाही ते आम्ही या 5 वर्षामध्ये केलं होतं. आणि आता सुद्धा शिंदे साहेबांनी शब्द दिलेला आहे, शब्देवर शब्द दिला आहे की आम्ही मराठा समाजाला आरक्षण देऊ, पण ते नियमात बसून. कोणाच्या ताटातलं आम्ही घेणार नाही, ओबीसीच्या हिश्श्याचं आम्ही त्या ठिकाणी घेणार नाही, कोणावरही अन्याय न करता या ठिकाणी आरक्षण दिलं जातं.
maharashtra TV 24 साठी ब्युरो रिपोर्ट, Nagpur.